Welcome मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवर करंटशी रिलेटेड एक सिरीज चालू केली होती, परंतु त्यामध्ये आपण मागे आंतरराष्ट्रीय घडामोडी सुरू केल्या होत्या, नंतर मध्येच काही चालू घडामोडी घेतल्या होत्या, परंतु त्यामध्ये थोडासा गॅप होता. आता ही सिरीज आहे ती आपण कंटिन्यू करणार आहोत आणि दररोज सकाळी 8 वाजता हे लेक्चर अपलोडेड होणार आहे. म्हणजे अशा प्रकारचे जे काही करंटशी रिलेटेड लेक्चर असतील ते दररोज सकाळी 8 वाजता अपलोडेड होतील. म्हणूनच ही सिरीज कंटिन्यू करण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा. बेल आयकॉनला प्रेस केल्यामुळे काय होईल, तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील, तर यूट्यूबच्या स्पेशल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. म्हणून सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी तुम्हाला चालू घडामोडीशी संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या होत्या की आपण कशी सिरीज कंटिन्यू करणार आहोत, परंतु त्यामध्ये गॅप असल्यामुळे मी आता परत सांगते, कारण बरेचसे नवीन विद्यार्थी मित्र याच्याशी जुळत असतात. तर ही सिरीज आपण कंटिन्यू करणार आहोत आणि यामध्ये आपण टप्प्याटप्प्याने एक एक टॉपिक कव्हर करणार आहोत. आता समजा मी आंतरराष्ट्रीय घडामोडी सुरुवातीला घेतला तर आंतरराष्ट्रीय घडामोडी कव्हर करणार. नंतर आता जर मी आता कृषी आणि पर्यावरणविषयक घडामोडी हा टॉपिक घेतला आहे तर याच्याशी संबंधित 2022 ते 2024पर्यंत म्हणजे आतापर्यंत ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी घडल्या असतील त्या सगळ्या आपण कव्हर करणार आहोत. कारण मित्रांनो, आपण बघतो की परीक्षांमध्ये फक्त 1-1.5 महिन्याच्या आधी किंवा 3-4 महिन्याच्या आधी किंवा 6 महिन्याच्या आधी, 1 वर्षाच्या आधी नाही तर कधी कधी 1-1.5 वर्षाच्या आधी, 2 वर्षाच्या आधीसुद्धा चालू घडामोडी पडलेल्या आहेत. मग आपल्याला काय करायचं, निवडक ज्या महत्त्वाच्या काही चालू घडामोडी असतील त्या सगळ्या कव्हर करायच्या. आता मी हा टॉपिक घेतला आहे, मग या टॉपिकशी रिलेटेड सगळ्या ज्या काही आतापर्यंत घडलेल्या 22 ते 24पर्यंतच्या महत्त्वाच्या घडामोडी असतील त्या सगळ्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतील. मग ही सिरीज आहे ती नक्की कंटिन्यू करा. दररोज सकाळी 8 वाजता मी तुम्हाला सांगितलं आहे की लेक्चर अपलोडेड होईल, तर लेक्चर अपलोडेड होणार आहे, म्हणून दिवसभर ती सिरीज तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, यामध्ये सोर्स कुठले कुठले आहेत, तर पृथ्वी परिक्रमा आहे, तसंच देवा जाधवार सरांचं बुक आहे, तसेच सिम्प्लिफाईड बुक आहे. म्हणजे 3-4 रेफरन्सेस प्लस गुगल प्लस ज्या काही वेबसाईट असतील त्या, आणि सोबतच आपण बघतो की जे काही आपल्या पेपरचे कात्रणं असेल या सगळ्या गोष्टींमधून इंटिग्रेटेड सोर्स तुम्हाला मिळणार आहे. आणि याही व्यतिरिक्त आपण बघतो जे काही PYQ पडले आहे त्याच्या ॲनालिसिसवरून हे आपण लेक्चर बनवत आहोत. म्हणून PYQ कोणत्या विषयावर कुठे काय पडले आहे ते सुद्धा रेफरन्स मी तुम्हाला देत जाईल, त्याच्यासुद्धा तुम्हाला काय तर प्रश्न या टॉपिकमध्ये मिळतील. तर आपण बघतो मित्रांनो, आजचा आपला टॉपिक काय आहे महत्त्वाचा, कृषी व पर्यावरण घडामोडी आहे आणि हा टॉपिक जो आहे तो आपल्याला टप्प्याटप्प्याने कव्हर करायचा आहे. तर सुरुवातीला मी काय घेतलं यामध्ये, पाचवी व्याघ्रगणना झाली. आता व्याघ्रगणनेवर आधीसुद्धा प्रश्न पडलेले आहेत. तर मित्रांनो, हा टॉपिक आपण समजून घेऊ आणि समजून घेताना कुठे कुठे प्रश्न पडला आहे, कुठे कुठे भर द्यायचा आहे, त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला क्लिअर करते. तर बघा, पाचवी व्याघ्रगणना झाली 2022मध्ये झाली. आता तुम्ही म्हणाल आता तर 24 आहे, 24च्या परीक्षांमध्ये कसं काय, तर व्याघ्रगणना खूप महत्त्वाची आहे आणि ही व्याघ्रगणना आपण बघतो 4 वर्षातून एकदा होत असते. ज्याप्रमाणे जनगणना आहे, जनगणनाचा अर्थ काय होतो, लोकसंख्या गणना, त्याला आपण जनगणना असं म्हणतो आणि ती किती वर्षांनी होत असते, 10 वर्षांनी होत असते. त्याचप्रमाणे आपण पशुगणना बघतो, पशुगणना किती वर्षांनी होत असते, कृषी गणना किती वर्षांनी होत असते, यावर सुद्धा प्रश्न पडतात. तर इथे आपल्याला महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर व्याघ्रगणना आपण बघत आहोत आणि दर 4 वर्षांनी व्याघ्रगणना होत असते. आता आपण व्याघ्र गणना बघत आहोत, म्हणजे व्याघ्र दिन कधी असतो. व्याघ्र म्हणजे काय? वाघ, वाघांची गणना आपण बघतो. तर व्याघ्र दिन कधी असते? 29 जुलैला आपण व्याघ्र दिन साजरा करत असतो. तर मित्रांनो, ही डेट पर्टिक्युलरली लक्षात ठेवा. आणि आपण बघतो मित्रांनो, 2022ची ही जी व्याघ्रगणना आहे ती कितवी व्याघ्रगणना होती? पाचवी. आता पाचवी व्याघ्रगणना म्हटल्यावर तुमच्या डोक्यात लगेच प्रश्न पडायला पाहिजे की पहिली व्याघ्रगणना कधी झाली? तर पहिली व्याघ्रगणना झाली 2006मध्ये. त्यामध्ये आपण 4 वर्ष ॲड केली म्हणजे 10मध्ये झाली असेल. मग नंतर आपण आणखी 4 वर्ष म्हणजे कधी कधी झाली असेल? 14ला, नंतर मग 18ला आणि आता 22ला. अशा प्रकारे ही पाचवी व्याघ्रगणना आहे. ही जी व्याघ्रगणना आहे ते करण्याचं काम कोण करत असते? नॅशनल टायगर कन्झर्वेशन ऑथॉरिटी आहे. आणि या ऑथॉरिटीची स्थापना कधी झाली? 2005मध्ये. आणि कोणत्या कायद्याअंतर्गत किंवा अधिनियमाअंतर्गत झाली? तर वन्यजीव संरक्षण अधिनियम आहे 1972चा, त्या अंतर्गत झालेली आहे. हा जो अधिनियम आहे यावर प्रश्न पडलेला आहे, म्हणून हा अधिनियम लक्षातच ठेवा. तर मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट जी तुमच्या लक्षातच असायला पाहिजे ते म्हणजे अशी की दर 4 वर्षांनी व्याघ्रगणना होण्यामध्ये सुरुवात कधीपासून झाली? मी तुम्हाला सांगितले 2006पासून. परंतु पहिली व्याघ्रगणना कधी झाली असा जर प्रश्न आला तर 1972ला पहिली व्याघ्रगणना झाली, म्हणून लक्षात ठेवा. आणि 2006पासून आपण बघतो तीसुद्धा पहिली व्याघ्रगणना, परंतु कशी? दर 4 वर्षांनी होणारी पहिली व्याघ्रगणनेची सुरुवात 2006ला आणि त्याआधी आपण बघतो 1972ला सुद्धा पहिली व्याघ्रगणना झाली. म्हणजे आता तुम्हाला प्रश्न कसा विचारला यावर तुमचं उत्तर ठरते. आणि वन्यजीव संवर्धन प्रकल्प कधी आला? तर 1972ला आला. त्यामुळे मित्रांनो, व्याघ्र प्रकल्प आहे जो तो 1973पासून आपण राबवण्यास सुरुवात केली, म्हणून महत्त्वाची गोष्ट आहे. यावर सुद्धा प्रश्न पडलेला आहे, व्याघ्र प्रकल्प कधीपासून होतो? तर 1973पासून. आणि आपण बघतो जिम कार्बेट जे काही आपलं राष्ट्रीय उद्यान आहे त्या राष्ट्रीय उद्यानापासून आपण बघतो तिथून व्याघ्र प्रकल्पाला सुरुवात झाली. मी समोर तुम्हाला गोष्टी क्लिअर करतेच. चला तर मित्रांनो, आता पाचवी व्याघ्रगणना आहे त्याबद्दल 2022मध्ये झाली होती, त्याबद्दल डिटेल माहिती पाहू. तर यामध्ये कॅमेरा ट्रॅपच्या साहाय्याने आपल्याला असं निदर्शनास आलं किंवा असं समजलं 3167 वाघ अस्तित्वात आहेत. परंतु आपण बघतो की नॉन कॅमेरा ट्रॅपच्या माध्यमातून 3682 वाघांची नोंद झालेली आहे. आणि ही जाहीर करणारी संस्था कोणती? भारतीय वन्यजीव संस्था, त्याला आपण WII असं म्हणतो. म्हणजेच मित्रांनो, WIIचा फुलफॉर्म आपण बघितला तर wild life institution of India असं आपण त्याला म्हणतो. तर याबद्दल तुम्हाला डिटेल सांगायचं आहे की त्याची स्थापना कधी झाली WIIची, कारण हा प्रश्न पडलेला आहे, तर लक्षात ठेवा. आणि ही आवृत्ती किती आहे? तर पाचवी आवृत्ती आहे, म्हणजे पहिली आवृत्ती कधी? 2006मध्ये. आणि दर 4 वर्षांनी होते हे मी तुम्हाला सांगितलंच व्याघ्रगणना. आणि संस्थासुद्धा सांगितली NTCA, ते राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण आहे, हे व्याघ्रगणना जी आहे ते घडवून आणत असते. तर आपण बघतो व्याघ्रगणनेला 50 वर्षसुद्धा पूर्ण झाले. कधी झाले आहे ते लक्षात ठेवा, 9 एप्रिल 2023मध्ये.
कारण आपण बघतो मित्रांनो की प्रोजेक्ट टायगरला सुरुवात जी होती 1973मध्ये केली होती आणि 1973मध्ये जेव्हा आपण 50 ॲड करतो तेव्हा 2023 ही डेट आपल्याला म्हणजे हे इयर आपल्याला मिळते. म्हणून 2023मध्ये व्याघ्रगणनेला 50 वर्ष पूर्ण झाले. अशा प्रकारे लिंक ठेवत जा, म्हणजे ज्यावेळेस परीक्षेमध्ये 22 आहे, 23 आहे, 21 आहे अशा प्रकारे जर प्रश्न विचारण्यात आला तर आपल्याला प्रश्नाचं उत्तर मिळू शकते. तर यासाठी म्हैसूर येथे परिषद भरवण्यात आली होती आणि त्यावेळेस 50 रुपयाच्या नाण्याचं सुद्धा प्रकाशन करण्यात आलं होतं. आणि त्यासाठी कोणत्या टाकसाळमध्ये ती झाली, 50 रुपयाचं नाणं कोणत्या टाकसाळमध्ये करण्यात आलं होतं, तर हैदराबाद टाकसाळमध्ये करण्यात आलं होतं. तर मित्रांनो, आता बऱ्याच विद्यार्थी मित्रांना काय टाकसाळ हा शब्द नवीन असेल. टाकसाळ म्हणजे जिथे नाण्यांची छपाई होत असते अशा ठिकाणी. आणि आपण बघतो तर हैदराबाद या ठिकाणी त्या टाकसाळमध्ये काय तर या नाण्याचं म्हणजे 50 रुपयाच्या नाण्याचं प्रकाशन करण्यात आलं. 50 रुपयाचं का? कारण 50 वर्ष पूर्ण झाले आहेत म्हणून. आणि ते नाणं जे आहे ते 40 mm गोलाकार आहे आणि 35 ग्रॅम वजनाचं आहे. 50% त्यामध्ये चांदी आहे, 40% तांबं प्लस 5 ते 5% आपण बघतो की त्याच्यामध्ये निकेल जस्त अशा प्रकारे मिश्रण आहे. अशा प्रकारे त्या नाणं आहे. आणि अमृतकाल का विजन फॉर टायगर कन्झर्वेशन म्हणजे हे जे आहे मी आता तुम्हाला सांगितलं अमृतकाल का विजन फॉर टायगर कन्झर्वेशन हे पुस्तक आहे आणि हे पुस्तकाचं प्रकाशनसुद्धा त्यावेळेस माननीय पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. अशा प्रकारे मित्रांनो लक्षात ठेवा, महत्त्वाची गोष्ट आहे की व्याघ्र प्रकल्पाला सुद्धा 50 वर्ष पूर्ण झालेले आहे. आणि आपण बघतो मित्रांनो, असा सुद्धा प्रश्न पडू शकतो की कोणत्या व्याघ्र प्रकल्पामध्ये सर्वाधिक वाघांची संख्या आहे. म्हणजे तुम्हाला पहिले 3 तर माहितीच असायला पाहिजे. त्यामध्ये आपण बघतो जिम कार्बेट आहे. जिम कार्बेट हे सगळ्यात पहिलं आपण बघतो तिथून व्याघ्र प्रकल्पाला सुरुवात झाली. मी तुम्हाला वारंवार त्याच गोष्टी सांगत आहे कारण लक्षात राहिलं पाहिजे. तर जिम कार्बेटमध्ये आपण बघतो 260 वाघांची संख्या आहे आणि जिम कार्बेट कुठे कुठे आहे तर उत्तराखंड या ठिकाणी आहे. नंतर आपण बघतो बांदीपूर आहे. बांदीपूरला 150 वाघांची संख्या आहे आणि बांदीपूर कुठे आहे तर कर्नाटकमध्ये आहे. त्याच्यानंतर नागरहोल आहे, हा सुद्धा प्रकल्प महत्त्वाचा आहे, तर कर्नाटकमध्ये आहे. आणि कर्नाटकमध्ये 2 आपण बघितले, बांदीपूर आणि नागरहोल. तर नागरहोलमध्ये वाघांची संख्या किती, 141 आहे. त्याच्यानंतर बांधवगड आहे, 135 वाघांची संख्या आणि बांधवगड कुठे तर मध्य प्रदेशमध्ये. अशा प्रकारे सर्वाधिक वाघांची संख्या असणारे व्याघ्र प्रकल्प आपण क्रमाने बघितले. आता हे झालं व्याघ्र प्रकल्पांच्या बाबतीत, पण असा प्रश्न तुम्हाला राज्यांच्या बाबतीत पडू शकतो की कोणत्या राज्यामध्ये वाघांची संख्या सर्वाधिक आहे. तर आपण बघतो मित्रांनो मध्य प्रदेश या राज्यामध्ये सर्वाधिक वाघांची संख्या आहे किती, 785. हा आकडा तुम्हाला माहिती पाहिजे कारण पहिली जी संख्या ना ती महत्त्वाची असते. तर मध्य प्रदेशमध्ये 785, त्याच्यानंतर कर्नाटक आहे 563, उत्तराखंड आहे 560 आणि महाराष्ट्र आहे 444. आणि महाराष्ट्राच्या बाबतीत खूप सुंदर आकडा आहे 444 444, म्हणून लक्षात ठेवा.
म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला विचारू शकता की सर्वाधिक वाघांची संख्यांमध्ये महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आहे, तर चौथा क्रमांक लागतो. अशा प्रकारे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. तर आपण काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा बघणार आहोत मित्रांनो. त्यामध्ये आपण बघतो महाराष्ट्राच्या बाबतीत जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये वाघांची संख्या किती होती, म्हणजे आपण विचार असा सुद्धा प्रश्न पडू शकतो ना, जेव्हा पहिली व्याघ्रगणना झाली, म्हणजे क्रमाने बोलत आहे मी, 2006ची, त्यावेळेस 103 वाघांची संख्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये होती. त्याच्यानंतर 10मध्ये 168 झाली, 14मध्ये 190 झाली, 18मध्ये 312 झाली आणि 2022मध्ये आता 444 एवढी वाघांची संख्या झाली. मग तुम्हाला इथे प्रश्नसुद्धा पडू शकतो की 2018च्या तुलनेत 2022मध्ये कितीने वाघांची संख्या वाढली, म्हणजे यामधला तुम्हाला फरक काढायचा आहे आणि तो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. तर नक्की सांगा मित्रांनो की 18च्या तुलनेमध्ये 22मध्ये आपण बघतो पाचव्या व्याघ्रगणनेत वाघांची संख्या महाराष्ट्रामध्ये कितीने वाढली. तर आता या व्यतिरिक्त काही महत्त्वाची की पॉईंट आहेत जे आपल्याला माहिती पाहिजे. जगामध्ये 75% वाघ जे आहेत ना ते भारतामध्ये आहेत. एकूण 100% जर आपण वाघ पकडले जगामध्ये, त्यापैकी 75% वाघ आहेत जे भारतामध्ये आहेत. आणि नागपूर जे आहे आपल्या महाराष्ट्रातलं पर्टिक्युलर जर आपण विचार केला तर नागपूर ही देशाची व्याघ्र राजधानी म्हणून ओळखलं जाते. आणि हे कोणी घोषित केलं आहे, तर केंद्रीय वने आणि पर्यावरण मंत्रालयाने 2011मध्ये नागपूर शहराला भारताची व्याघ्र राजधानी किंवा भारताचे व्याघ्र प्रवेशद्वार म्हणून घोषित केले आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकूण 6 व्याघ्र प्रकल्प आहेत. त्याच्यामध्ये आपण बघतो की त्यापैकी 5 व्याघ्र प्रकल्प कुठे मोडतात, तर विदर्भामध्ये मोडतात. आता 6 व्याघ्र प्रकल्प कोणते, जसं बोर आहे, मेळघाट आहे, नवेगाव नागझिरा आहे, पेंच आहे, सह्याद्री आहे, ताडोबा अंधारी आहे, अशा प्रकारचे 6 व्याघ्र प्रकल्प आहे. आणि यामधला सह्याद्री हा प्रकल्प सोडला तर बाकीचे जे 5 प्रकल्प आहेत ते प्रामुख्याने विदर्भामध्ये येतात. मित्रांनो, इथे तुमच्यासाठी प्रश्न राहील की महाराष्ट्रातला सर्वात पहिला स्थापन झालेला व्याघ्र प्रकल्प कोणता, दुसरी महत्त्वाची गोष्ट महाराष्ट्रातला सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कोणता, आणि तिसरा प्रश्न तुमच्यासाठी की महाराष्ट्रामध्ये सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प कोणता. अशा प्रकारे 3 प्रश्न मी तुम्हाला विचारले, या तिन्ही प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करा. तर यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा आहेत. त्यामध्ये आपण बघतो मध्य भारत आहे, शिवालिक टेकड्या आणि गंगेच्या मैदानी जो भाग आहे त्यामध्ये वाघांच्या संख्येमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. मात्र आपण बघतो पश्चिम घाटामध्ये स्थानिक पातळीवर वाघांच्या संख्येमध्ये घट झाली आहे. तसंच आपण बघतो मिझोरम आहे, नागालँड आहे, झारखंड, गोवा, छत्तीसगड आणि अरुणाचल प्रदेश आहे. या राज्यांसह काही राज्यांमध्ये वाघांची संख्या जी आहे ते चिंताजनक आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, पेरियार सर्वोत्कृष्ट व्याघ्र प्रकल्प आहे जो केरळमधला आहे, तो मॅनेजमेंट इफेक्टिव्हनेस इव्हॅल्युएशन आहे, म्हणजे MEE आपण त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतो, म्हणजे व्यवस्थापन परिणामकारकता मूल्यमापनाच्या 5व्या फेरीनुसार केरळमधील पेरियार व्याघ्र प्रकल्पाला देशातील सर्वोत्कृष्ट व्यवस्थापन करण्यात आलेला व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आलेला आहे.
तर मित्रांनो, पेरियारनंतर कोणाचा क्रमांक लागतो? तर सातपुडा व्याघ्र प्रकल्प आहे, त्याचा क्रमांक लागतो. त्याच्यानंतर कर्नाटकातील बांदीपूर आणि नागरहोल यांचा क्रमांक लागतो. आपण बघतो केंद्र सरकारने काय केलं आहे, 2006पासून देशभरातील जे काही व्याघ्र प्रकल्प असतील त्याचं मूल्यमापन करण्यासाठी MEEचा वापर करण्यात आहे. मी तुम्हाला सांगितलं म्हणजे MEE काय आहे, तर लक्षात ठेवा, मॅनेजमेंट इफेक्टिव्हनेस इव्हॅल्युएशन असं आपण त्याला म्हणतो. तर मित्रांनो, प्रोजेक्ट टायगरशी संबंधित काही हिस्ट्री आहे ती सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे की 1 एप्रिल 1973 रोजी केंद्र सरकारने, म्हणजे त्यावेळेस तत्कालीन कोण पंतप्रधान होत्या, तर इंदिरा गांधी होत्या, त्यांनी या प्रकल्पाला सुरुवात केली होती. आणि हा जो प्रकल्प आहे तो प्रामुख्याने आपण बघतो जिम कार्बेट हे जे राष्ट्रीय उद्यान आहे तिथून या प्रकल्पाला सुरुवात करण्यात आली होती. आणि हा जो प्रकल्प आहे उत्तराखंड राज्यामध्ये, लक्षात ठेवा, म्हणून महत्त्वाचं आहे. तसंच मित्रांनो, 54 आजपर्यंत आपण बघतो 54 व्याघ्र प्रकल्प घोषित केले आहेत आणि देशातला 54वा व्याघ्र प्रकल्प कोणता यावर सुद्धा प्रश्न पडू शकतो. तर लक्षात ठेवा मित्रांनो, 54वा व्याघ्र प्रकल्प म्हणून वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प आहे. हा कुठला आहे? तर मध्य प्रदेशमधला आहे. आणि मध्य प्रदेशमधला एकूण आठवा कितवा आहे? म्हणजे मध्य प्रदेशमध्ये आपण बघतो 7वा आहे आणि देशातला 54वा व्याघ्र प्रकल्प ठरला आहे. तर मध्य प्रदेशमध्ये आणखी कोणते व्याघ्र प्रकल्प आहेत? त्यात कान्हा आहे, बांधवगड आहे, सातपुडा, पेंच, पन्ना आणि संजय डुबरी अशा प्रकारे व्याघ्र प्रकल्प आहेत. तसेच मित्रांनो, आपण बघतो काही प्रोजेक्टसुद्धा आहे. त्यामध्ये आपण बघतो एम स्ट्रिपेज नावाचा एक प्रोजेक्ट आहे, Monitoring System for a Tigers Intensive Protection and Ecological Status असं त्याचा फुल फॉर्म होतो. म्हणजे फुल फॉर्मसुद्धा विचारू शकतात. तर लक्षात ठेवा, हा प्रोजेक्ट जो आहे म्हणजे तो कशाशी रिलेटेड आहे? तर यम स्ट्रिपेज हा व्याघ्र प्रकल्पाशी रिलेटेड आहे. तसेच मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट, NTCAचा उल्लेख केला होता, तर डिसेंबर 2005मध्ये त्याची स्थापना झालेली आहे आणि सॉफ्टवेअर आधारित ही प्रणाली आहे. तसंच आणखी एक महत्त्वाची गोष्ट की आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन मी तुम्हाला सांगितलं 29 जुलैला असतो. तर या दिनाबद्दलसुद्धा विचारू शकतात आणि त्याची थीमसुद्धा विचारू शकतात, म्हणून थीमसुद्धा लक्षात ठेवायची असतात. सोबतच आणखी एक महत्त्वाची गोष्ट, IBCAची स्थापना झालेली आहे. IBCA काय आहे? तर इंटरनॅशनल बिग कॅट्स अलायन्स आहे आणि त्याची स्थापना 9 एप्रिल 2023 रोजी करण्यात आलेली आहे. तर याची स्थापना का बरं करण्यात आली? कारण आपण बघतो आशियामधील अवैध शिकार जे आहेत आणि वन्यजीव जे काही संरक्षण आहे, म्हणजे वन्यजीवमध्ये आपण बघतो व्यापार होतो, तो त्याला कठोरपणे आळा घालण्यासाठी याची जागतिक पातळीवर मागणी जी आहे ते जुलै 2019मध्ये नरेंद्र मोदी आहेत, म्हणजे आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यासाठी मागणी केली होती आणि त्यानुसारच आपण बघतो की 9 एप्रिल 2023 रोजी इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स आहे त्याची स्थापना करण्यात आली.
तर आपण बघतो मित्रांनो, याची स्थापना जी आहे ती मी तुम्हाला सांगितली का बरं करण्यात आली. परंतु या व्यतिरिक्त म्हणजे कोणकोणते प्राणी यामध्ये समावेश असतील, तर मार्जार म्हणजे फेलिडाई फॅमिली आहे. फॅमिली म्हणजे काय, कूळ आपण त्याला मराठीमध्ये म्हणतो. यामध्ये जे प्राणी येतात, उदाहरणार्थ वाघ आहे, सिंह आहे, बिबट्या आहे, हिमबिबट्या आहे, प्युमा आहे, जाग्वार असं आपण त्याला म्हणतो, चित्ता आहे. ह्या ज्या सात प्रजाती आहेत त्या प्रजातीच्या संवर्धनावर लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि ज्या देशामध्ये हे प्राणी असतील ते देश काय असतील, त्याचे सदस्य असतील. तर आपण प्राथमिक माहितीनुसार आपण बघतो की जागतिक गटामध्ये 97 देशाचा समावेश आहे आणि अलीकडे कोणता देश समाविष्ट झाला आहे यावर सुद्धा प्रश्न पडतात. तर नेपाळ अलीकडे समाविष्ट होणारा देश आहे आणि तो त्याचा संस्थापक सदस्य बनला आहे. तसेच प्युमा आहे आणि जाग्वार वगळता 5 बिग कॅट्स आढळणारा भारत हा जगातला एकमेव देश आहे. म्हणून लक्षात ठेवा, भारताच्या बाबतीत हा महत्त्वाचा ऑब्जेक्टिव्ह आहे की भारतामध्ये प्युमा आढळत नाही आणि जाग्वार आढळत नाही, परंतु बाकीचे जे 5 बिग कॅट्स आहेत तो आढळणारा भारत हा जगातला एकमेव देश आहे. तर मित्रांनो, आता तुमच्यासाठी प्रश्न की देशातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कोणता आहे, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न आहे देशातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प कोणता. या व्यतिरिक्त आणखी काही माहिती असेल तर तीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा आणि याचं क्षेत्र जर सांगता आलं तर ते सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे व्याघ्र प्रकल्पाशी रिलेटेड काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या. तर यामधला प्रत्येक प्रत्येक पॉईंट आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून प्रश्न कितीही 360 आला तरी आपल्याला प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचता येते. सर्व महत्त्वाच्या प्रश्न म्हणजे गोष्टी इथे कव्हर झालेल्या आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारे डेली आपण काय करत जाऊ, एक मोठी घटना घेत जाऊ आणि त्या आजूबाजूवर पडणारे प्रश्न त्याच्यावर अभ्यास करत जाऊ. सोबतच काही महत्त्वाच्या वन लाईनर घडामोडी असतील त्याच्याशी संबंधित ज्या काही महत्त्वाच्या घटना असतील त्या सगळ्या आपण कव्हर करू. अशा प्रकारे सिलेबस कव्हर करण्याचा म्हणजे करंटचे लेक्चर पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करू आणि डेली आपण लेक्चर एक घेत जाऊ. बघा मित्रांनो, युरिया गोल्ड नावाने काय केलं आहे तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 27 जुलै 2023 रोजी राजस्थानमधील सीकर येथे युरिया गोल्ड या सल्फरने लेपित युरियाच्या म्हणजे युरिया कोटेड विथ सल्फर नवीन नमुन्याचे अनावरण केले आहे. सल्फरने तर हा युरिया लेपित आहेच, म्हणजे त्याला वर कोटेड केले आहे. या व्यतिरिक्त या युरियामध्ये म्हणजे युरिया गोल्डमध्ये ह्युमिक ॲसिडचा सुद्धा समावेश केलेला आहे. म्हणून त्याचं खत का बरं, जेव्हा आपण ह्युमिक ॲसिडचा खत म्हणून त्यामध्ये वापर करतो त्यामुळे त्याचं आयुष्यात जे काही लाईफ स्पॅन असते ते वाढण्यासाठी मदत होते. म्हणून याचीसुद्धा लाईफ स्पॅन वाढवण्यासाठी काय वापर केला आहे तर ह्युमिक ॲसिडचा वापर केला आहे. म्हणून लक्षात ठेवा, अशा प्रकारे युरिया गोल्डबद्दल, युरिया गोल्ड आहे, गोल्ड आहे म्हणून त्याला सल्फर लेपित आहे म्हणजे काय तर सल्फर कोटेड आहे म्हणून लक्षात. आणि कुठे, राजस्थानमधील सीकर या ठिकाणी, लक्षात ठेवा, 27 जुलै 2023मध्ये. तशाच प्रकारे मित्रांनो, किसान ई मित्र चॅटबोर्ड आहे. कृषी आणि शेतकरी कल्याण राज्यमंत्री आहे कैलाश चौधरी यांनी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी PM किसान योजनेसाठी किसान ई मित्र या कृत्रिम बुद्धिमत्ता चॅटबोटचे अनावरण केले आहे.
तर मित्रांनो, इथे तुम्हाला प्रश्न पडायला पाहिजे की PM किसान योजना आहे त्याची म्हणजे ते नेमकं कशासाठी सुरू करण्यात आली होती, त्या योजनेची सुरुवात कधी झाली, त्याचे उद्दिष्ट काय, तर ते येत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसंच योजनांची रिलेटेड आपण एक सिरीजसुद्धा कंटिन्यू केलेली आहे, ती योजनांची सिरीज अतिशय महत्त्वाची आहे, त्यामध्ये आपण टप्प्याटप्प्याने सगळ्या योजना कव्हर करू. तर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर मी कमेंट बॉक्समध्ये लिंक टाकून देईन. तसंच सोबतच मित्रांनो टेलिग्राम चॅनलसुद्धा आपण ओपन केलं आहे, त्याची लिंक आहे तीसुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मिळेल. तर किसान ई मित्र चॅटबोर्ड आपण बघत होतो, यामध्ये कशासाठी केलं आहे तर किसान ई मित्र या कृत्रिम बुद्धिमत्ता चॅटबोर्डचं अनावरण केलं आहे, जेणेकरून आपण बघतो त्याची कार्यक्षमता जी आहे PM किसानची ती वाढेल. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जे काही चौकशीसाठी आणि जे काही चौकशी करायची असेल त्यासाठी स्पष्ट आणि लवकर सहज त्यांना प्रतिसाद मिळेल, यासाठी किसान ई मित्र चॅटबोर्ड याचं अनावरण करण्यात आलेलं आहे. आणखी एक महत्त्वाची इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे जगातील सर्वात जुना वृक्ष कोणता आहे, तर चिलीमध्ये 5000 वर्षे जुनं जे झाड आहे ते अधिकृतपणे जगातील सर्वात जुनं वृक्ष म्हणून घोषित करण्यात आले आहे. इंटरेस्टिंग गोष्ट आहे, विचारू शकतात की जगातील सर्वात जुना वृक्ष कोणता आहे, तर सर्वात पहिला, सर्वात जुना, सर्वात मोठा अशा प्रकारचे काही पहिले पहिल्या गोष्टी असतात त्यावर प्रश्न पडतो. तर सर्वात जुना वृक्ष आहे तो कुठे आहे? चिलीमध्ये. आणि चिली कुठे आहे हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे, मॅप तुम्हाला पाठच असायला पाहिजे. आता एवढा मोठा वृक्ष आहे म्हणजे एवढा जुना वृक्ष आहे, तर त्या वृक्षाचं नाव काय, तर पॅटागोनियन सायप्रस हे जे झाड आहे ते ॲलर्स कोस्टरो नॅशनल पार्कमध्ये आहे आणि त्याला ग्रेट ग्रँडफादर नावाने टोपण नाव दिले आहे. ग्रेट ग्रँडफादर म्हणजे का, तर सर्वात जुना आहे म्हणून त्याला असं नाव देण्यात आलेलं आहे. आणि ते कुठे आहे तर ॲलर्स कॅस्टरो नॅशनल पार्कमध्ये आहे आणि नाव काय त्याचं, पॅटागोनियन सायप्रस. तर लक्षात ठेवा, सायप्रसचं जे झाड आहे आणि झाडाची उंची आपण बघतो 28 मीटर आहे आणि व्यास 4 मीटर म्हणजे 13 फूट एवढा आहे. म्हणजे केवढं मोठं झाड असेल आपण विचार करू शकतो. आणि हे जे झाड आहे म्हणजे पेटागोनियन सायप्रस आहे, हे किती वर्ष जुनं आहे, चिलीमधलं आहे आणि 5000 वर्ष जुनं आहे. तर याआधी याने रेकॉर्ड कोणाचं मोडलं आहे, तर एक कॅलिफोर्नियामधलं एक झाड आहे, त्यामध्ये आपण बघतो great basin Bristol cone pine आहे, त्याची जागा आता पेटागोनियन सायप्रसने घेतली आहे. आणि मागचं जे झाड होतं ते किती वर्ष जुनं होतं, 4850, म्हणजे यामध्ये आपण बघतो 150ने वाढ झाली आहे, म्हणजे 5000 वर्ष जुनं हे झाड आहे पेटागोनियन सायप्रसचं, म्हणून लक्षात ठेवा. आणि कुठे आहे, चिलीमध्ये आहे असं सुद्धा लक्षात ठेवा. कधी कधी स्थळ किंवा ठिकाणसुद्धा विचारतात, म्हणून बाकीच्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असायला पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे काही महत्त्वाचे पॉईंट आपण घेतले. तर मी तुम्हाला टार्गेट दिलं होतं की मार्च एंडिंगपर्यंत आपण करंट कवर करू, तर मी प्रयत्न करेल की डेली एक लेक्चर घेऊ आपण 8 वाजता, म्हणजे सकाळी 8 वाजता एक लेक्चर येत जाईल दररोज आणि ही सिरीज आपण अशीच कंटिन्यू करू. तर मार्च एंडिंगपर्यंत तरी जास्तीत जास्त सिलेबस कवर करण्याचा प्रयत्न करू जो परीक्षाभिमुख आहे.
पण कसं आहे, करंट हा वास्ट सिलेबस आहे, यामध्ये कोणत्या गोष्टी मोडेल आणि कशावर प्रश्न पडेल हे सांगता येत नसते, निश्चित नसते. म्हणून सगळ्या ज्या घडामोडी आहेत त्या आपल्याला कव्हर करायच्या आहेत. तर आपण पटापट घडामोडी कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तसेच बाकीचे सुद्धा लेक्चर सिरीज आहेत त्यासुद्धा कंटिन्यू करायच्या आहेत. म्हणून अशाच नवनवीन अपडेटेड माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण काय करू, बाकीच्या गोष्टी ज्या आहेत या व्यतिरिक्त महत्त्वाच्या कृषी आणि पर्यावरणविषयक घडामोडी त्या कव्हर करण्याचा प्रयत्न करू. सोबतच जसजसे लेक्चर समोर होत जातील तसतसे आपण अपडेटेड माहिती घेत जाऊ, म्हणजे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार वगैरे सगळ्या गोष्टी आपल्याला कव्हर करायच्या आहेत. तर डेली लेक्चर होईल, डेली लेक्चर बघा, सोबतच इतरांनासुद्धा शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया पुढील भागामध्ये अपडेटेड माहितीसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद मित्रांनो. Thank you.